गावशिवार gavshivar.
कवी ग्रेस यांचं हे गीत आहे आणि मूळ गीत पंडित हृदयनाथ मंगेशकर यांनी गायलेलं आहे. ती गेली तेव्हा. ती गेली, ती गेली, ती गेली तेव्हा रिमझिम पाऊस निनादत होता. ती गेली, ती गेली, ती गेली तेव्हा रिमझिम पाऊस निनादत होता. मेघात अडकली किरणे तो सूर्य सोडवित होता. ती गेली तेव्हा रिमझिम पाऊस निनादत होता. ती आई होती म्हणून, ती आई होती म्हणून घन व्याकुळ घन व्याकुळ घन व्याकुळ मीही रडलो. त्यावेळी वारा सावध पाचोळा उडवित होता. ती गेली तेव्हा रिमझिम पाऊस निनादत होता. ती गेली. अंगणात गमले मजला संपले बाळपण माझे. अंगणात गमले मजला संपले बाळपण माझे. खिडकीवर धुरकट तेव्हा कंदील एकटा होता. ती गेली तेव्हा रिमझिम पाऊस निनादत होता. मेघात अडकली किरणे तो सूर्य सोडवित होता. ती गेली, ती गेली, ती गेली तेव्हा रिमझिम पाऊस निनादत होता.